आज जरा थोडं समाधान वाटायला लागलंय. तुम्हाला सांगतो, अचानक रात्री 12:30 ते 1च्या सुमारास पाऊस आला आणि सगळं वातावरण तुम्हाला दाखवतो पावसाच झालंय. आणि रात्रभर पाऊस पडला, लय मोठा नाही पडला पण मध्यम स्वरूपाचा पाऊस पडल्यामुळं भीज पाऊस झाला आणि सगळं गवत हिरवंगार झालं आणि पिकांना बी जीवदान मिळालं. कारण का पिकंसुद्धा पूर्ण वाळून गेली ती, पूर्ण सुकली होती. आता काय खरं नाही अशी वेळ आली ती. त्यामुळे आता ही पिकं सगळी तुम्हाला सांगतो हिरवीगार झाली. आनंद किती झाला असेल त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये, इतका आनंद झाला, माझा एवढा आनंद झाला असेल पाऊस पडल्यामुळं, तर या देशात राहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला किती आनंद झाला असेल. कारण या जगामध्ये शेतकरी पिकवतोय म्हणून तुम्हाला सांगतो, या देशामध्ये शहरात राहणारी सगळी लोक आज सुखी आहेत. काबाड कष्ट कोण करते? शेतकरी करतो. त्या शेतकऱ्याला साधनं नसली तरी तो आवाज उठवत नाही. हा ह्या पारंपरिक पद्धतीनंच शेती करतो. शेतकरी पाऊस नसला तरी आभाळाकडे डोळे करून बघतो, आता पडेल आता पडेल, नशिबावर विश्वास ठेवतो. पण तो शेतकरी पाऊस नाही म्हणून कधी नाराज होत नाही, कधी दुःख सांगत नाही. आज दुसरीकडे कुठं काय झालं तर आपण लगेच दुःख व्यक्त करतो, पण शेतकरी कधी असा व्यक्त होत नाही. ह्यालाच म्हणतात शेतकरी. शेतकऱ्यांचं राज्य या देशामध्ये यायलाच पाहिजे, कारण सगळ्या जगाला अन्नधान्य पुरवठा करणारं कोण असेल तर शेतकरी. शेतात नाही राबलं तर खाणार काय? शहरातली माणसं खाणार काय? का शहरात पिकणार आहे? अगदी बरोबर आहे. म्हणून या देशाचं रक्षण करणारे जवान आणि जगाला अन्न पुरवठा करणारा, प्रत्येक शहराच्या ठिकाणी अन्न पुरवठा करणारा हा आपला शेतकरी, हे देशाचे मुख्य कणा आहेत. ह्यांना अजिबात विसरू नका. त्यांच्या धैर्याचं कौतुक केलं पाहिजे. आज इतकं आभाळ गच्च भरलंय, आज सुद्धा पाऊस भरपूर पडणार आहे, कारण का वारा शांत आहे, थोडासाच वारा येतोय, वारा शांत आहे. आणि तुम्हाला सांगतो, आभाळ तर पूर्ण भरलेला आहे. दुपारनंतर सुद्धा पाऊस बक्कळ येऊ शकतो. मी आज तुम्हाला सांगतो छत्री घेऊन आले भाई, कारण का अचानक पाऊस चालू झाला.
तर आपण भिजू शकतो, म्हणून मी आज छत्री घेऊन आलोय. जनावर पण तुम्हाला सांगतो मस्तपैकी हिंडताय. खरंच पाऊस पडल्यानंतर इतका आनंद होतोय, नुसता मलाच आनंद नाही तर तुम्हाला सांगतो, कितीतरी प्राणी असतील, पशुपक्षी असतील, ह्याच्यामध्ये प्रत्येकाला पाणी पेय झालं आणि किड्या मुंगीवर जगणारे असंख्य प्राणी असतात, पक्षी असतील, त्यांना ते खाद्य पुरवठा झालं. आता हे गवत हिरवं झालं, जनावरांना पण चारा झाला. म्हणजे पशु पक्षी असतील, प्राणी असतील, माणूस असेल, सगळ्या ही जी अन्न साखळी आहे ह्यातला प्रत्येक प्राणी असेल, मानव असेल, आज आनंदी आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, जकडं बघल तकडं आज आनंदच आहे. बघा किती आनंद झालाय. हवा ही तुरी आहे, त्या तुरीना पण जीवदान मिळालं, बाजरीला जीवदान मिळालं. आज तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यानं एवढं मोठं बी बियाणं घातलं होतं आणि जर ही पाऊस पडला नसता तर पिकाचं उत्पादन जर निघालं नसतं तर शेतकरी कर्जबाजारी झाला असता. म्हणजे शेतकऱ्याची अधोगती झाली असती पाऊस नसता पडला आणि वेळेवर पाऊस पडला. पिकं जळून गेल्यानंतर जर पाऊस पडला असता तर या पावसाचा काहीच उपयोग होत नव्हता. पण पिकं सुकायला लागली आणि पाऊस पडला, त्यामुळे आनंद वर्ग म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचा आनंद आहे. आणि आता उत्पादन निघतंय. आता एक दोन पाऊस पडले की पिकाची काढणी चालू होती. म्हणजे जेवढं पैसे खर्च केलं तेवढं तरी निघालं तर शेतकरी आनंद आहे. जनावरांचा चारा होईल, दूध उत्पादन वाढेल. म्हणजे शेती पिकली तर सर्व वर्ग शांत राहतो आणि जर नाही पिकली तर शेतीवर आधारित उद्योगधंदेसुद्धा बंद पडत आहे. त्यानंतर शेतकरी कोमात जातोय, कर्जबाजारी होतोय आणि शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळं आत्महत्या करतो, त्याच्या घरावरती मोठं संकट येतंय. पण आज तुम्हाला सांगतो, शेतकरी सुखी आहे, आज सुखी झालेला आहे, कारण का हा पाऊस पडला म्हणून. आणि पाऊस जर पडला नसता तर हा शेतकरी सुखी झाला नसता.
एवढं आनंद आज बघा हे पीक आहे. तुरी फुलल्या लगेच. हे बघा. सगळं जकडं बघल तकडं फुललं, हिरवंगार झालंय. फक्त पाऊस. पाणी देऊन सुद्धा तुम्हाला सांगतो एवढं धान भारी येत नाही, पण पावसाच्या जीवावरती सगळं माळरान शांत होतंय. आणि हवेत सुद्धा इतकं ऊन पडत होतं राव, बसू वाटत नव्हतं, झाडाची किंमत कळत होती. पण आज तुम्हाला सांगतोय, पाऊस पडल्यामुळं हवेत गारवा निर्माण झाला, बरं वाटायला लागलं, शुद्ध हवा यायला लागली, शुद्ध हवा. खरंच माझं सुद्धा हृदय फुलून गेलं, फुलून गेलं. पाऊस पडला, नाहीतर मी सगळ्या चिंताग्रस्त होतो. पाऊस नाही पडला तर जनावरांना चारा आणायचा कुठून? शेतीतली पिकं जळून गेली तर खायचं काय? सगळी मोठी प्रश्न माझ्यासमोर उद्भवला होता. नुसता माझ्यासमोरच नाही, तर संपूर्ण आपल्या गावातल्या लोकांना झाला होता. पण हे तुम्हाला सांगतो, पावसाने एकदम भारी केलं. आणि हा पाऊस सर्वदूर आहे, सगळ्याच भागात आलटून पलटून भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. म्हणजे सगळ्याच भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्याच भागातली पिकं अतिशय जोमाने येणार आहे, एकदम भारी पिकं येणार आहेत. आणि खरंच ही पिकं जर भारी आली ना, खऱ्या अर्थानं शेतकरी सुखी होणार आहे. तात्पुरतं का होईना शेतकऱ्यामध्ये आनंद आहे. आणि तुम्हाला सांगतो, आता सगळी बाजरी असेल तर बाजरीला कणसं लागायला लागली, सोयाबीन असेल तर शेंगा लागायला लागली, त्या कापूस असेल तर ती पिकं चांगली वाढी स्थित आहेत. त्याच्यामुळे ही पाऊस पडला, त्यामुळे ही पाऊस पडल्यामुळं आनंदी वर्ग शेतकऱ्यामध्ये आहे. आणि खरंच जनावरं पण इतकं भारी झालीत की बोलायचं काम नाही. हवाई जनावर कशी हिंडतात, त्यांना सुद्धा आज भारी वाटायला लागले. पण जसं गावात मोठं आहे तसंच पळती ती, आणि गावात बारकं लागलं की अजून पुढं जाते ती. बघा, आहा, हात, ओ हो, खावा घ्या आता. एवढं हिरवंगार होऊन सुद्धा जनावराला खा वाटत नाही अशी परिस्थिती आहे. कारण की आज जरा रात्री पाऊस पडल्यामुळं जरा वलं रान झालंय आणि वलं रान झालं की जनावराला खायला काचकूच करत आहे, लवकर खात नाही ती. आता तुम्हाला सांगतो, रान जरा थोडं हडकलं की मग तुम्हाला सांगतो जनावरं आवडीनं गवत खाती ती. असाच मेघराजा पाऊस पडू दे आणि सगळी जनता सुखी राहू दे.